जय हिंद, मी मुबारक शेख आणि आपण आहो वरोरा नाका येथील प्रेस क्लब येथे. जस्ट एक प्रेस कॉन्फरन्स झाली आणि याच्यामध्ये खूप गंभीर आरोप लावण्यात आले आहे. आपल्यासोबत काही शेतकरी आहे. एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे एका एका मुलाचा बळी गेला आहे आणि एका शेतकऱ्याच्या चुकीमुळे. आपल्यासोबत एक काकू आहे, यांच्या एकोणीस वर्षाच्या मुलाचा बळी गेला आहे. अं, कशा तुमच्या मुलाची डेथ झाली आहे आणि नेमकं काय घडलं होतं त्या दिवशी?
त्या दिवशी तो सकाळी साडेदहा वाजता घरून निघाला. एक मजूरदार होता त्याच्यासोबत. साडेदहा वाजता निघलं, त्यांनी दिव काम केलं आहे. पाणी पाणी चालू होतं आमच्या शेतामध्ये काम. त्यांनी मग अं, बहिणीला फोन केला तीन वाजून बावीस मिनिटांनी का मी घरी येतो, पण घरी तो काही आला नाही. मग मी दुसऱ्या शेतामध्ये होती. दुसऱ्या शेतातून मी आली तेव्हा मी म्हणलं तन्मय आला नाही का? मग मी फोन लावला त्याला, तर तो म्हणाला की आई मी अर्ध्या तासामध्ये काम निपटवून घरी येतो. सहा बारा वाजता मी फोन लावला तेव्हा तो म्हणाला की मी अर्ध्या तासामध्ये आपलं काम निपटवून येतो. मग मी त्याच्यानंतर लगेचच फोन लावला, त्यांनी काही फोन उचलला नाही. मग मी सतत फोन लावत राहिली, पण त्या तो काही फोन उचलत नव्हता. मला काही ना काही गडबड वाटायला लागली, कारण हा असा कधीच वागला नव्हता की फोन त्याने कधी उचलला नाही. मग आम्ही बाहेर निघून पाहिलं, लोक गोळा होते. आम्ही विचारलं की कोणाला काय झालं आहे, तर आम्हालाच माहीत नाही तर तुला का सांगू, आम्हालाच माहीत नाही असे प्रत्येक जण म्हणत होते. मग आम आमचा मुलगा फोन उचलत नव्हता. आम्हाला शंका वाटत होती काय झालं आहे. मग आम्ही रस्ते वावराच्या रस्त्याने लागलो. मग अ, आम्हाला एक जण मिळालं, त्याच्या गाडीवर मग बसून आम्ही शेतापर्यंत पोहोचलो. पोहोचलो तर आम्हाला त्यांनी का झाला आहे तन्मयला का नाही काहीच सांगले नाही तेव्हा पण. मग थोड्या वेळाने मग एक जण म्हणाला की पडून आहे ताराला अडकून अडकून पडून आहे असं म्हणाला, जिवंत आहे पण असं म्हणाला. तर मग मी म्हणलं आम्हाला जाऊन पाहू द्या, तर जाऊ देत नव्हते. आम्हाला वापस घरी घेऊन आले. मग पुन्हा डब्बल आम्हाला घेऊन डब्बल आले. मग आम्ही जबरदस्तीनं कसं तरी तिथपर्यंत पोहोचलो. पोहोचलो तर पाहिला तर तन्मय जागीच ठार होऊन होता.
कशामुळे जीव गेला त्याचा?
त्याला अं, करंटच्या सुधाकर अं, पाचभाईच्या शेतामध्ये करंटचा तार चालू होता आणि त्याच्याने माझ्या मुला मुलगा तिथं त्याच्या वावरामध्ये अं, मेला. पण यायच्या यांनी कोणतीही पूर्वसूचना न देता तिथं करंट लावला होता आणि हा करंट जो चालू होता तो इथपर्यंतच नव्हता, तर तिकडून लांबून आलेला होता करंट.
गावामध्ये सगळेच चोरीचं करंट लावतात का?
सगळेच चोरीचे करंट अं, लावत होते, तर ते तिकडून लांबून करंट आला होता. पंढरी वाडई रवींद्र थेरे इथपासून ह्या इथून सुरुवात तर शेवट अं, मारुती पाचभाई वारलू पाचभाई याच्या इथपर्यंत शेवट होत होता. म्हणजे तिथं मधामधी ताराला तार ताराला तार जोडून करंट चालू राहत होता.
तर ह्या मधामध्ये तो कोणाच्याही शेतामध्ये त्याचा बळी पडू शकत होता, कारण तिथपर्यंत सारखे करंट चालू राहत होते आणि सूचना कोणत्याच देत नव्हते ते लोक.
आता तुमची मागणी काय?
माझ्या मुलाला न्याय मिळाला पाहिजे, आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
दादा, तुम्ही तेव्हा म्हणत होते की दोन टाईपचं करंट राहते, एक अं, झटकावाला आणि एक दुसरावाला, तर त्या हे कसं का घडलं?
झटका करंटनी माणूस कोणताही बळी जात नसते आणि जो थ्री फेजचा जो करंट असते त्याच्याने याचा करंट या थ्री फेजचा करंटचा वापर करण्याची कोणत्याही एम एस सी बी कडून परमिशन शेतकऱ्याला दिलेली नाही.
सगळे चोरीचं करंट लावतात का गावात?
सगळे हे चोरीचं चोरीचा करंट वापर करून पोलवरून एक आखोळे टाकून त्याचा वापर आपल्या करंटशी जो वायरला जोडून त्याचा थ्री फेजचा करंट लावून असल्यामुळे कोणत्याही शेतकऱ्याचा जिथं ते काम करणारे जे व्यक्ती असते ते कोणत्याही क्षणी बळी जाऊ शकते. आणि हे सगळं प्रकरण बेजबाबदारपणा, निष्काळजीपणा, कोणत्याही प्रकारची कोणतीही माहिती न दिली आणि तो जनरल टायमिंगमध्ये म्हणजे सकाळी साडेदहा ते सहा मध्ये तो नेहमीप्रमाणे आपल्या शेतात काम करायसाठी गेलाय.
किती वाजता बळी गेला म्हणून किती वाजता झाला करंट लागला?
ही सहा वाजून बारा मिनिटांनी त्याच्या आईसोबत शेवटचं बोलणं झालं होतं. त्याच्या अगोदर पण त्याच्या आईसोबत त्याचं फोनवर बोलणं झालं होतं, पण शेवटचा कॉल त्याच्या आईचं असं म्हणणं आहे की सहा वाजून बारा मिनिटांनं माझ्या मुलासोबत मी बोललो, तो अवघ्या दहा ते पंधरा वीस मिनिटात आपले हातपाय वगैरे धुवून मी परत आपल्या घरी येणार असं तो आईसोबत बोलला.
शेती कुठं आहे, कोणता गाव आहे?
हे राहणार साखरवाई, तिथून ताडाळी जवळ असते. साखरवाई या गावी ही घटना घडलेली आहे. त्याचं F I R Padoli police station पुढील तपास हिवसे साहेब करून राहिलेले आहे असं त्यांचं म्हटलं आहे.
एफ I R कुठे झाली?
आणि चौकशी फक्त काही नाही, एक आरोपी म्हणून सुधाकर पाचभाई यांना आपल्या पोलीस स्टेशनमध्ये आणलेलं आहे, पण सदर तपास समोरील आम्ही विचारतास ठाणेदारांचं असं वैयक्तिक म्हणणं आलं आहे का त्यांनी मेडिकली फिट नसल्यामुळे आम्ही समोरील तपास करून राहिलेलो नाही.
काही चौकशी झाली का आतापर्यंत?
समजा जर त्यांना जर काही जर झालं तर आमची नोकरी वगैरे काही समोर धोक्यात असते, म्हणून आम्ही सध्या त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारची चौकशी करून राहिलेली नाही. पण आम्ही सहज असं विचारणा केले असता त्यांनी आरोपीचे दोन तीन नाव सांगितले आहे, ते त्यांना माहीत पण आहे. तर माझं एवढंच म्हणणं आहे का मुख्य आरोपीपर्यंत जर कडक जर चौकशी होणार नाही तर त्या पीडित आईला म्हणजे माझ्या भाषाला कोणत्याही प्रकारचा न्याय मिळणार नाही. कारण त्यांच्या कुटुंबामध्ये जे वडील होते ते लिव्हर कॅन्सरनी मरण पावले वयाच्या तो मुलगा पाचव्या वर्गात असतानाच, आणि त्याच्यानंतर सगळ्या कुटुंबाची जबाबदारी तन्मय पांडुरंग भगतवर होती. आणि तो कोणताही व्यक्ती कोणत्याही व्यसनाधीन किंवा कोणाची झगड्याशी भांडण्याशी संबंधित नसल्यामुळे एक आमची त्यांच्याकडून खूप अपेक्षा आहे का त्याला काहीतरी एक आर्थिक मदत व्हावं किंवा काहीतरी एक चांगला न्याय मिळावा.
आणि जे त्या त्याची जी बहीण आहे धनश्री, समोर त्याच्या आईसाठी किंवा त्यांच्या शिक- शैक्षणिकसाठी काही आर्थिक मदत होईल बा, त्या दृष्टिकोनातून काहीतरी पोलीस स्टेशनकडून न्याय मिळावा आणि जो मुख्य आरोपी आहे त्याला त्या घटनास्थळावरून उचलावं, हे एक माझं एक म्हणणं आहे.
तर हे आपल्यासोबत होते पीडिताचे आई वडील, आई आणि त्यांचे मामा आणि घरचे. आता बघू याच्यावर प्रशासन लक्ष देते की नाही, ठाणेदार साहेब काय कारवाई करतात की नाही. आपण पाहत होतो Chandrapur media twenty four. जय हिंद.